समर्थ व्हिडिओच्या नादी खरं खरं बोलायचं पण झालाय. सॉरी ना.
मम्मी, बस की ग.
समर्थ, इकडे तरी बघ की. सॉरी.
चलो.
ए, आलास रे क्लासवरनं?
मग काय पारुशे आलोय मी.
मी पारुशी आहे का?
मग काय दिसते की.
फुलं अशी पारुशाने तोडतात का? येडपट कुठला, जा. स्वतःला आंघोळ नाही केली, बिना आंघोळीचा गेलाय क्लासला.
मी तुझ्यावानी नाही, मी सकाळी रोज आंघोळ करून जातो.
ए, जा निघ.
नाश्त्याला काय केलंय?
पोहे करणार आहे. खाणार असलं तर खा ग, नाही तर भाजी चपाती खा.
पप्पा, तुम्ही केलं का आंघोळ? मला शाळेला जायचंय.
नाही अजून, थांब करतो.
का करणार आता? मला शाळेला उशीर होतोय.
ते काय चालू आहे?
लवकर दे, आवर की, भूक लागल्या मला. कवा करणार आहेस पोहे?
चाललंय ना, दिसेना का?
कर ना लवकर.
नुसतं गडबड करते. स्वतः तर काय करत नाही, नुसतं हिंडत असते घरात इकडून तिकडे इकडून तिकडे बिनकामाचं. कांदा चिरून देतो का तू?
ए, मला नाही येत कांदा बिंदा चिरायला. तुझं तू आवर.
मग मग चाललंय ना माझ्या ना करायला, कशाला माग लागतेस?
आवर की, आवर की मग.
तुझं तू आवर शाळेचं. रोज उशीर होत असते, प्रार्थनेच्या वेळेत जात असते.
आवरतो. माझं लगेच आवरतो.
तोंड बंद कर.
माझं मम्मी, आज काय बनवत्या भाजी?
फ्लावर. तुला आवडतो ना फ्लावर?
जरा जरा आवडतो.
अरे मग
अरे समज, जा की शाळेचा आवर जा. किती वेळ झाला, शाळेचा टाइम व्हायला लागलाय. मी बनवायला लागले तुला भाजी चपाती. जा लवकर. सारखा फोन घेऊन बसलेला असतोय, फोन शिवाय काय नाही.
तू
जा लवकर.
आवडते ग मम्मी.
अजिबात इथं मध्ये मध्ये यायचं नाही.
आवडतो ग मी मम्मी.
मग जा लवकर, आवर जा, जा.
हा, आवडतो.
ठेव आता ते फोन.
हा, ठेवतो ठेवतो.
हे असं एवढंच दाखव, एवढं काही रेसिपी नाही दाखव. कांदा कमी पडला, अजून पाहिजे.
लेकिन एक सेकंड।
जास्त कांद्याशिवाय पोळ्या नाही चांगले लागत. ए समर्थ, आवर की, पोहे झालेत. परत म्हणशील गार पोहे दिले तिनं.
हा, झाले झाले.
काय झालंय? लुडबुडतोय नुसता इथं.
झालं का?
चाललंय ना, मला काही चार हात नाही ती.
झाले झाले म्हणते आणि अजून झालंच नाही. गप्प बस तू.
काय नुसतं गिळायला लागतंय. करणार कोण इथं? मदत पण करत नाही. साधा कांदा मिरची चिरून देत नाही, नुसतं खायला येत असत.
आम्हाला शाळा पण असते. लागायच्या.
काय येतं तुला? खायला येतं का?
नाही, तेवढे येतं.
आवर की मग, खाऊन घे की.
सांडशी कुठं आहे? सांडशी.
तुझीच आवरत नाही तर काय करायचं, मम्मीने काय करायचं, मम्मीने काय करावं?
सुद्धा हाय.
ते झालं नाही ते आवडलं.
तेवढं तरी काम केलं, नशीब.
पप्पा ताट नाही.
माणसं पोहे कडेच करते ती आणि आपल्यात पातळच करते ती.
चांगलं होतंय ना दोघांमध्ये पण.
गॅस टाकी कोथिंबीर टाका दे.
अगं, टाकले कोथिंबीर.
अरे बुक्का घातलाय काय ग?
लई तिखट आहे.
तुझं काय चाललंय?
खातोय आता दिसेना. ढीगभर मिरच्या घालून ठेवल्या त्या.
काय करतेस निके? ते पोहे खा ना, पोहे कोण खाणार? एवढं भलं करून ठेवले ती. सांगायत नाही का आधी नको म्हणून? सकाळचे काय फळं खायला लागल्या? काय डाएटवर आहेस होय? हाय ती तब्येतच बघ आधी, काठी झाले नुसती. आणि किती वाळवणार आहे त्याला?
त्यालाच डाएट म्हणतात.
त्याला डाएट, हा तुझं डाएट वाढवायचं, ती बॉडी वाढवायचं चाललंय.
राहू दे, तू नको ब्लॉग करू.
पाहिजे का? चांगलं लागतंय. सांगतेस कशाला? बिनसारखं खायला येत नाही का तुला?
तू नीट गिळ.
तू कर तुझं तुझं काम. मी माझंच करते. चांगलं सांगायचं नसतंय.
भरतो मी.
भरतो काय? ते खाणार आहेस का तू? बिन सांगता कधी काय गोष्ट केलीस का तू? तिखट झालं का?
बुक्का घातलाय त्या बुक्का.
बुक्का कोण घालतं का? एवढं पण नाही झालं तिखट. अरे येडपट आहेस का काय?
मम्मी सगळं सांडलं.
पोहे सांडते बघ सगळं. अरे येडपट, खाली खाली ठेव ना, खाली ठेवून खा. किती सांडलंय. आता एक जरी कण सांडलास ना तर बघ, मी आहे आणि तू आहेस.
काय?
आता काय माझं काम आहे.
काय सुटतं माझ्या इथं?
हे तुझं कपाट आहे ना?
मग
माझं पण आहे. काय नाव लिहिलंय का तुझं त्याच्यावर? पडदं बिडदं उघडायचं कळत नाही. बोलत नाहीस का माझ्यावर? काय जा.
有人。
कंगवा कुठे ठेवलेला?
खरंच बोलत नाही रे समर्थ. काय? सॉरी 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 ना. एवढं काय? नाही का? तुला काय मदत करू मी?
नको.
बॅग भरायची आहे ना, मी भरते.
ए नको ग, भरतो मी.
अरे मी तुला चांगलं भरून देते ना. मी शाळेत जायची ना तेव्हा लय भारी बॅग भरायची.
नको म्हणलं ना, असू दे.
अरे हे इथं नसतंय घालायचं.
अरे नको, जा तू.
देते ना चांगली भरून.
नको म्हणलं ना.
कसला आहेस?
असला.
एवढं काय रागवायचं? अरे बाटली भरायची ना.
अगं सोड की तू.
अरे चांगली धुवायला नको का ती?
असू दे. अरे धुतल्या का?
अरे काय धुतलेली? रोज धुवायला.
जरासं पोहं सांगितलं तर काय रागवत्या. जा तू इथनं.
अरे किती पोहे सांडलेले, तू रोजच सगळं सांडत असतो म्हणून रागावलेली.
नसतं सांडलं, तू पण सांडलं तर काय होतंय?
एवढं एवढं काय?
माझं मी भरतो ना.
सॉरी ना, सॉरी ना.
आई ओके, जा.
काय रे समर्थ, तू बोलत नसतं मला करमत नाही.
काय ना आता घरात.
समर्थ सॉरी ना. तुझी डब्याची पिशवी पाहिजे ना तुला? डब्याची पिशवी कुठं आहे? मग इथे ठेवली आहे मी.
राहू दे, माझं मी घेतो.
अरे ती धुतलेली नाहीये. अरे समर्थ, ती धुतलेली नाही शपथ.
असू दे की ग.
अरे घाण येणार आहेस का समर्थ? काय म्हणतील ही पोरं?
कोण काय फोटो काढून बघतोय व्हय ह्याला?
बाहेर दे मी धुते.
राहू दे, सोड. सोड रे तू. माझं मी भरतो. पप्पा झालं का? स्टॉप it. मला हा घ्यायला. अगे ए, केलास तर बघ.
यावर आवर आवर समर्थ, आवर जरा.
झालं का? किती वेळ? आता होत नाही उशीर.
होय.
10:30 वाजले.
A few moments later.
मला माहित आहे मम्मी.
ए नाही नाही काढलं. अरे पण मी स्टॉप केलाय video.
मम्मी.
अरे शपथ स्टॉप केलाय.
मम्मी, तिला तिथनं कॅमेरा काढायला लाव.
अग इथं, अरे ओक हात लावते मी इथं, लावते इथं. शपथ हात लावलाय.
तू जा तिथनं.
करावं.
आता जा म्हणलं ना. काय पण मारेल काय तिथे? मला दिसतंय आरशातनं तुला.
मला दिसतंय.
मी काय तर फेकून मारेल काय? अगं जा की ग.
ए गप. का त्याला रडकून दिला? सगळा video खराब करणार.
तिथे जा काय?
अरे मी इथंच आहे. हे मी तुझा video नाही घेत आहे.
मला कळतंय ना. दे का हसत होते?
अरे धू की मग.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तिथे जा तू की.
अरे मी इकडे निघाले. तिला एकदा ते आधीच आहे लागलं.
बाय.
2-2 तास फोन करतो मग.
आठवणीनं आण बाई जेवणात.
सॉरी ना, एवढं काय आहे त्यात? सॉरी म्हणलं मी. बघू बघू, खरं खरं रडतोय. सॉरी ना.
सरक.
वाव, कसला भारी दिसतोय.
तुला पण कळत नाही, मला कळत नाही का ग?
हे माहित आहे समर. चल, काय बघतोय त्याकडे? काय काढायचं काढा, काय टेन्शन नाही.
सॉरी ना, एवढं काय चिडायचंय? सॉरी ना.
खरंच चिडली जा.
अरे पण खरंच सॉरी. पोहे तिखट झालेले ना, मला माहित आहे.
चल चल रे.
सांग ना तुला काय पाहिजे.
काय पाहिजे? ए वीर दिकी.
धर दप्तर, दप्तर धर ना.
10:30, 5 मिनिटं कमी आहेत.
तिथं ठेव.
दे इकडं.
सॉरी.
अगं ठेव की तिथं.
अरे पण
ठेव म्हणलं ना.
सॉरी.
भाई यहाँ पे क्या हो रहा है?
हे वीरा, काय सरळ कर खाली.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है भाई?
हा, उंची वाढली तिच्या.
ये क्या है?
नाही येत.
चल.
माझ्यावर बोल ना.
उद्या कसं शाळेत.
ए समर्थ, सॉरी ना. खरं खरंच बोलायचा बंद झालास तू. समर्थ व्हिडिओच्या नादात खरं खरं बोलायचं बंद झालाय. सॉरी ना.
मम्मी बस की ग.
समर्थ, इकडे तरी बघ की. सॉरी.
नाही पाठवत तुझा कसला पण video. तिकडं बघ. टाटा तरी कर.
थांबा की मी.
आता काय तू बसत नाही जरा, मी काय करू? तुझा आठ दिवस.
मम्मीला तरी बसू दे. टाटा. कसलायच राव समर्थ. सॉरी.